घाटीतील 19 रिक्त पदांसाठी उद्या थेट मुलाखतींचं आयोजन करण्यात आलंय. ही पदं तात्पुरत्या स्वरूपात भरली जाणार असल्याची माहिती शरीर रचनाशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी सांगितलंय.
दिनांक 5 मे 2017 रोजी सदरील पदे वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे भरण्यात येणार आहे. या मुलाखतीसाठी येताना संबंधित विषयातील उमेदवारांनी त्यांची संपूर्ण कागदपत्रे म्हणजे MBBS, MD MSची डिग्री, रजिस्ट्रेशन व इतर सर्व मूळ कागदपत्रासह यावे आणि निवड झालेल्या उमेदवारांनी 8 दिवसामध्ये संबंधित पदावर रुजू होणं आवश्यक आहे. सदरील पदे भरल्यामुळे घाटी प्रशासनावर सध्या जो रुग्णसेवेचा ताण पडत आहे, विविध घटना घडत आहेत, तर त्यामुळे चांगल्या रुग्णसेवेसाठी सदरील पदावर उमेदवार उपलब्ध झाले तर अत्यंत चांगली रुग्णसेवा देणं शक्य होईल. सदरील मुलाखती ह्या माननीय अधिष्ठाता यांच्या कार्यालयामध्ये सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होणार आहेत आणि यासाठी विविध विभागाचे विभाग प्रमुख माननीय अधिष्ठाता यांच्या अध्यक्षतेखाली या मुलाखती घेणार आहेत. तरी सर्व उमेदवारांनी सकाळी 10पासूनच माननीय अधिष्ठाता यांच्या कार्यालयात उपस्थित राहावं.
महापालिकेच्या तिजोरीच्या चाव्या ज्यांच्या हातात होत्या असे स्थायीचे सभापती मोहन मेघावाले यांच्या वॉर्डात नागरिकांना समस्यांना सामोरं जावं लागतंय. सिद्धार्थनगर परिसरात ठिकठिकाणी रस्त्याची दुरवस्था झाल्यानं नागरिक परेशान आहेत. या समस्यांकडे लक्ष देऊन त्या सोडवाव्यात आणि या मागणीसाठी इथल्या नागरिकांनी आज आयुक्त आणि महापौरांची भेट घेऊन निवेदन दिलं. यानंतर आयुक्तांनी स्वतः भेट देऊन पाहणी करण्याचं आश्वासन दिलंय.
सिद्धार्थनगरमधील नागरिक समस्या या संदर्भाने आज आम्ही सिद्धार्थनगरमधील सर्व नागरिक सन्माननीय आयुक्त साहेब, सन्माननीय महापौर साहेब आणि सन्माननीय विरोधी पक्ष नेता या तिन्ही जबाबदार व्यक्तींना निवेदन देऊन सिद्धार्थनगरमध्ये जी रोडची समस्या आहे, ड्रेनेज लाईनची समस्या आहे, पिण्याच्या पाण्याच्या लाईनची समस्या आहे, अशा विविध समस्येच्या संदर्भाने आज आम्ही निवेदन दिलेले आहे. पिण्याच्या पाण्यामध्ये ड्रेनेज लाईनचं पाणी घुसल्यामुळं रोगराई पसरण्याची शक्यता आहे आणि म्हणून येणारा पावसाळ्याच्या अगोदर हे काम चालू करावेत असं निवेदन आम्ही आयुक्त साहेबांना दिलेलं आहे आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की मी स्वतः येऊन व्हिजिट देतो आणि लवकरात लवकर कामाला सुरुवात करतो. दोन वार्डामध्ये 2 नगरसेवक असल्यामुळे हे प्रॉब्लेम निर्माण झालेले आहे. काही ठिकाणी भूमिगत गटाराचे काम करून ठेवलेले आहे, त्यामुळं जे रोड खोदून ठेवले ते 8 महिन्यापासून जसेच्या तसे पडलेले आहेत आणि त्या रोडमध्ये मोठमोठे गड्डे पडलेले आहेत. पावसाळ्यामध्ये कुठल्याही व्यक्तीला त्या रोडवरून चालता येणार नाही. आजच कुठली गाडी नेता येत नाही आहे आणि म्हणून आमची विनंती आम्ही केलेली आहे की लवकरात लवकर आमच्या कामाला सुरुवात करावी.
10 वर्षीय वर्धन घोडे या बालकाचा 5 कोटींच्या खंडणीसाठी खून करण्यात आला होता. या प्रकरणाचा पोलिसांनी जलद गतीनं तपास करून 64 दिवसांच्या आत आरोपपत्र दाखल केलंय, अशी माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. टिळकनगर इथे राहणाऱ्या वर्धन विवेक घोडे या 10 वर्षीय बालकाचा अभिलाष सुधीर मोहनपूरकर आणि त्याचा साथीदार श्याम लक्ष्मण मगरे या दोघांनी 5 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण केलं होतं. यानंतर कारमध्ये त्याचा गळा आवळून खून करण्यात आला होता. पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने वर्धनचा मृतदेह श्रेयनगर इथल्या नाल्यात फेकला होता. या सर्व प्रकरणाचा छडा पोलिसांनी 2 तासातच लावला होता आणि दोन्ही आरोपींना हत्या आणि अपहरणामध्ये वापरण्यात आलेल्या कारसह अटक करण्यात आली होती. पोलिसांनी या गुन्ह्याचा जलद गतीनं प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, परिस्थितीजन्य आणि भौतिक पुरावे, शास्त्रोक्त पुरावे, तांत्रिक पुरावे असे भक्कम पुरावे हस्तगत करून 64 दिवसात तपास पूर्ण करून न्यायालयात 623 पानी दोषारोप पत्र दाखल केल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. बातम्या अजूनही आहेत, मात्र अल्पशा विरामानंतर.